धुळे. अश्लील व्हिडिओच्या धमकीवर वीस लाखांची खंडणी, महिलेसह सात जणांना अटक. अश्लील व्हिडिओ बनवून तो व्हायरल करण्याची तसेच बलात्काराची खोटी फिर्याद देण्याची धमकी देत वीस लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या महिलेसह दोन जणांना अटक करण्यात आली आहे. धुळे शहरातील एका व्यावसायिकासोबत अश्लील व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ व्हायरल करण्याची तसेच बलात्काराची खोटी फिर्याद देण्याची धमकी देत वीस लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या महिलेसह दोन जणांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. या प्रकरणी नरेश कांतीलाल गवळी, रवींद्र अशोक डोंगरे तसेच एका तरुणीसह अन्य दोन महिला आणि तीन पुरुषांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी नरेश गवळी याची एक टोळी असून तो आपल्या टोळीतील तरुणी व इसमांच्या माध्यमातून पुरुषांसोबत अश्लील व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्याची तसेच बलात्काराची खोटी तक्रार दाखल करण्याची धमकी देत लाखो रुपयांची खंडणी उकळत असल्याचा प्रकार या घटनेतून उघड झालाय. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Uttar Maharashtra News Network, Dhule.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.